उपक्रमाचं नाव काय? जादूच्या पिशवीचा खेळ. हा, ही काय आहे? जादूची.
पिशवी.
हा, यात काय आहे? वस्तू. काय आहे?
वस्तू.
आता काय करायचं बघा, आपण काय करायचं, सगळ्यांनी पहिला डोळे मिटायचं. आपल्या जवळ पिशवी येईल की नाही त्याच्याकडं, त्याने डोळे मिटायचं आणि त्यातली एक वस्तू काढायची. अशी डोळे मिटून वस्तू काढायची आणि मग डोळे उघडायचे. बघा, मी काय काढलं हे?
फूल.
कुठलं फुल आहे हे?
गुलाबाचं.
कुठलं फुल आहे?
गुलाबाचं.
गुलाबाचं फुल. फुलाचा रंग कसला आहे?
लाल.
लाल. आपण फुल कुठं कुठं कधी कधी देतो फुल आपण?
देवाला.
देवाला वापरतो आणि डोक्यात, बरोबर, शाबास.
डोक्याला.
आणि आणि
साग घ्यायच्यासाठी.
आ
साग घ्यायच्यासाठी.
काय?
शाळेत टीचरांना देण्यासाठी.
शाळेत टीचरांना देण्यासाठी. हा, शाळेत आपण शिक्षकांना गुरुपौर्णिमेला फुल देतो की नाही? हा, शिक्षकांना देण्यासाठी. हा, आणि तुम्हाला शाळेत नंबर ते आला बक्षीस म्हणून मॅडम तुम्हाला देतात की नाही? शिक्षक फुल म्हणून देतात की नाही आपण? त्यानंतर आपला वाढदिवस असला तर पण आपण फुल देतो की नाही? हा, चला, या पद्धतीने आता सगळ्यांनी एक एक वस्तू काढायची आहे. त्यांनी थोडक्यात काय तुम्हाला माहिती आहे त्या वस्तूबद्दल तुम्ही माहिती सांगायची, दोन शब्दात, दोन वाक्यात. हा, आलं लक्षात?